विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून बेल्हेघाटामध्ये आज शेतकऱ्यांचा मेळावा घेतलेला आहे. कारखान्याचे विद्यमान अध्यक्ष सत्यशील शेरकर आणि संचालक मंडळ यांचा पारदर्शक कारभार असल्यामुळे शेतकऱ्यांचा दिवसेंदिवस विघ्नहर कारखान्यावरचा विश्वास अतिशय दृढ होत चाललेला आहे. विघ्नहर कारखान्याचे संस्थापक माजी खासदार स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर यांनी विघ्नहर कारखान्याची स्थापना केली. पदरमोड करून विघ्नहर कारखान्याचा परवाना आणला आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून विघ्नहरचे विद्यमान अध्यक्ष सत्यशील शेरकर आणि संचालक मंडळ शेतकऱ्याच्या हिताची जपणूक करतायत. आज बेल्हेघाटामध्ये शेतकऱ्यांचा मेळावा झाला, शेतकऱ्यांचे हिताचे निर्णय घेतले, कारखान्याचं एक्सपान्शन होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या उसाला अधिकाधिक बाजारभाव भविष्यकाळात मिळवून देऊ अशा प्रकारची ग्वाही कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी दिली आहे. तर तुम्ही काय सांगाल, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर विघ्नहरचा कारभार अतिशय पारदर्शकपणे चालवत आहेत, उसाला अधिकाधिक बाजारभाव मिळवून देऊ म्हणाले, कसं वाटतं तुम्हाला? शेरकरांच्या नेतृत्वावर तुम्ही समाधानी आहात का?
निश्चितच समाधानी आहे. कारण काय झालंय, आज जर सरकारनं कोणत्याच शेतकऱ्याच्या मालाला बाजार नाही. आज पाकिस्तान 100 रुपये किलोनं कांदा निर्यात करतोय आणि भारतात 10 रुपयाने फेकून द्यावा लागतोय. या भाजप सरकार किंवा या केंद्र सरकारवर शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झाला आहे. शेतकऱ्याला फक्त एकच पीक वाचू शकतं, ते म्हणजे ऊस.
काय भाजपचं काय चुकतं?
भाजपचं निर्यात करायला पाहिजे, शेतीमालाची निर्यातच नाही. जवळ पाकिस्तान, बांगलादेश 100 रुपये किलोनं तांदूळ आणि कांदा विकतंय, निर्यात करतंय आणि आपल्या इथं कांदा 10 रुपये किलोनं, 5 रुपये किलोनं रस्त्यावर फेकावा लागतोय. आज शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालाय. शेतकऱ्याला वाचू शकतो फक्त हे सहकारी साखर कारखाने आणि ऊस, दुसरं कोणीच वाचू शकत नाही. मग सत्यशील दादांनी आता कारखाना मोठा करायचा आहे, गाळप वाढवायचा आहे, हा फार चांगला निर्णय आहे. कारण शेतकरी भविष्यात ऊसावरच जगणार आहे, बाकी काही जगायला साधन ठेवलेलं नाही. म्हणून दादांवर विश्वास आहे, दादा नक्कीच कारखाना मोठा करतील, सगळ्यात जास्त बाजार देतील. आता आम्ही सगळेजण दादांकडे आशेने या कारणानं पाहतोय.
आता बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. आपण हा कार्यक्रम संपल्यावर पाहिलं, शरद पवारांचे फोटो, व्हिडिओ सगळे एकत्रित लावले दिसत आहेत. 2024ची विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे. सत्यशील शेरकर 2024च्या विधानसभा निवडणुकीला उभे राहिले तर काय परिस्थिती पाहायला मिळेल, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता शरद पवारांची जे व्हिडिओ दाखवला, शरद पवार हे खरोखर शेतकऱ्यांसाठी देव होते. शरद पवार किंवा बेनके साहेबांमुळे आज कारखाना हरित का जुन्नर तालुका अख्खा हिरवा झाला. शरद पवार जर आज असते तर शेतकरी आज कदाचित हेलिकॉप्टर घेऊन सुद्धा फिरला असता. एवढी वाईट परिस्थिती या भाजप सरकारनं आणली आणि शेतकऱ्यांना तारणारा फक्त शरद पवार आहे. त्याच्या विचाराचा नुसता व्हिडिओ लावला तर पब्लिक अख्खा हसायला लागलं होतं, टाळ्या वाजत होते. आज शेतकऱ्याला गरज काय आहे? फक्त शेती, शेती लॉस चाललेली शेती कशी वर काढायची याला पर्याय नाही. म्हणून आता हे ऊस पीक वाचू शकते आणि सत्यशील दादांकडे खरोखरच हे सर्व ऊस शेतकरी अतिशय आदरानं पाहतात. त्यांनी जर कारखाना डबल केला, भाव जास्त दिले, तर शेतकरी जगू शकतो, नाही तर शेतकऱ्याला जगायला साधनच राहिलं नाही. आता कोणतंच पीक शेतकऱ्याला जगू देत नाही, आता बाजारच नाही. वाढले खताचे बाजार वाढले, रोगराई वाढली, अवकाळी पाऊस वाढले, यातून शेतकऱ्यांनी जगायचं कसं? फक्त ऊस वाचू शकतो आणि त्या ऊसाचं नियोजन कारखाना आपला चांगला करतोय, एकदम भारी नियोजन चाललंय आणि आता कारखान्याची हे पण वाढणार आहे, त्याच्यामुळं साहजिक लोक आता ऊसाकडे वळणार, दादांकडे वळणार, पर्याय नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर अजित पवार वेगळे झाले, शरद पवार वेगळे झाले, सत्यशील शेरकर आणि शरद पवार यांची जवळीक वाढते. 2024ची विधानसभा सत्यशील शेरकर कदाचित शरद पवारांचा आशीर्वाद घेऊन लढू शकतात. 2024च्या विधानसभा निवडणुकीला सत्यशील शेरकर जर उभे राहिले, शरद पवारांचा आशीर्वाद मिळाला तर काय पाहायला मिळेल?
मला तर असं वाटतं बघा, मी आता काही राजकारणावर बोलत नाही, कारण सगळेच मित्र आहेत, परंतु मी एक सामान्य शेतकरी आहे. मी फार अनुभवले, वाईट अनुभवले. सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्राचा कल हा शरद पवार आणि उद्धव ठाकरे साहेबांकडेच दिसतोय. पुढारी किती काय बोलले तरी त्यांची जनता ऐकाय नाही, कारण सर्वसामान्य माणूस, शेतकरी, नोकरदार वर्ग चिरडून निघालाय. मला तर असं वाटतंय मोठी लाट येण्याची शक्यता आहे महाराष्ट्रात. उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार आणि राहिलेली काँग्रेस यांचंच सरकारी असं माझा तरी अंदाज.
तुमच्या या बोलण्याचा अर्थ शेरकरांप्रती काय घ्यायचा?
सरकारांबद्दल तुम्ही समजून जायला पाहिजे
आपण पाहतोय गाडगेजी यांनी अतिशय अचूक प्रतिक्रिया दिलेली आहे.
वाटतंय.
विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा प्रपंच फुललेला आहे आणि सत्यशील शेरकर यांचं नेतृत्व भविष्यकाळामध्ये अधिकाधिक उभरत आहे. त्यामुळे सत्यशील शेरकर यांना शरद पवारांचा आशीर्वाद मिळाला तर 2024ला सत्यशील शेरकर आमदार होऊ शकतात, हे न सांगण्यासाठी आता भविष्यकाळाची गरज उरलेली नाही. Suresh Wani, Vighnahar Times, Belhe.
Arihant super market आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.